श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय सव्वीसावा. श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणते ब्राह्मणासी, नका ब्रह्मुरे युक्तीसी, वेदांत न कळे ब्रह्मयासी, अनंत वेद आहे ती. वेदव्यासा सरिसे मुनी, नारायण अवतारोनी, वेद व्यक्त करोनी, व्यास नाम पावला. तेणेही पूर्ण नाही केले, साधारण सांगितले, शिष्य होते चौघे भले, प्रख्यात नामे अवधारा. शिष्यांची नामे देखा, सांगेन विस्तार ऐका. प्रथम पैल द्विजा वैशंपायनिका, तिसरे नामे जैमिनी.
चौथा सुमंतु शिष्य करीन म्हणे वेदभ्यास, त्यासी म्हणे वेदव्यास, अशक्य तुम्हा शिकता.
एक एक वेद व्यक्त शिकता, पाहिजे दिवस कल्पांता, चारी वेद केवी वाचिता, अनंत महिमा वेदांची.
या वेदांचे आद्यंत सांगेन ऐका एकचित्त. पूर्वी भारद्वाज विख्यात ऋषी अभ्यास करीत होता.
लवलेश आले त्यासी, पुनरपी करी तपासी, ब्रह्मा प्रसन्न झाला परियेसी, काय मागसी म्हणोनी. भारद्वाज म्हणे ब्रह्मयासी, स्वामी मज प्रसन्न होसी, वेद शिकेन आद्यंतेसी, ब्रह्मचर्य आश्रमेसी. ब्रह्मा म्हणे भारद्वाजासी, मिती नाही या वेदांसी, सर्व केवी शिको म्हणसी, आम्हासी वेद अगोचर. ऐसे म्हणोनी ऋषीसी, ब्रह्मा दाखवी वेदांसी, दिसता ती तिन्ही राशी, गिरिरूप होऊनी. ज्योतिर्मय कोटी सूर्य, पाहता ऋषीस वाटे भय, वेदराशी तीन गिरिमय, केवी शिकू म्हणोनी.
म्हणून भयभीत जाहला, ब्रह्मयाचे चरणी लागला, म्हणे स्वामी अशक्य केवळा, क्षमा करणे म्हणोनी.
ऐसे वचन ऐकोनी, ब्रह्मदेव संतोषोनी, देता झाला मुष्टी तिनी, अभ्यास करी म्हणोनी.
तीन वेदांचे मंत्रजाळ वेगळे केले तात्काळ, ऐसे चारी वेद प्रबळ, अभ्यास करी भारद्वाज.
पूर्ण ऐकेका वेदास, शिकता होईल अतिप्रयास, सांगेन थोडे तुम्हास, अभ्यास व्यक्त करावया. शिष्य म्हणती व्यासासी, एक एक वेद आम्हासी, विस्तारावे आद्यंतेसी, जे शक्य आम्हा ते शिकू. ऐसे विनविती चौघे जण, मुनी धरिती व्यासचरण, कृपा करी गा गुरुराणा, नारायणा व्यासराणा. करुणावचन ऐकोनी, व्यास सांगे संतोषोनी, पैल शिष्या ते बोलावून ऋग्वेद निरोपिती. व्यास सांगे पैलासी, ऋग्वेद ध्यान परियेसी, वर्णरूप आहे कैसी, भेदाभेद सांगेन.
ऋग्वेदाचा उपवेद असे प्रख्यात आयुर्वेद, अत्रिगोत्र असे शुद्ध ब्रह्मादैवत जाणावे.
गायत्रीचे छंदासी रक्तवर्ण परियेसी, नेत्र पद्मपत्र सदृशी, विस्तार ग्रीवा कंबुकंठ.
श्री गुरु म्हणती ब्राह्मणांसी, व्यासे सांगितले शिष्यासी, असती ऋग्वेदासी द्वादश भेद विस्तार. यजुर्वेद विस्तार सांगेन ऐका अपार, वैशंपायन शिष्य थोर अभ्यास केला परियेसा. व्यास म्हणे शिष्यासी एक एक चित्तीसी, ऐसे या यजुर्वेदासी उपवेद धनुर्वेद. भारद्वाज गोत्र जाणा, अधिदैवत रुद्र म्हणा, त्रिष्टुप छंद तुम्ही म्हणा, आता ध्यान सांगेन. कृशमध्य निर्धारी, स्थूल ग्रीवा कपोल जरी, कांचन वर्ण मनोहरी, नेत्र असती पिंगट. शरीर ताम्र असित वर्ण, पाच आरत्नी दीर्घ जाण, यजुर्वेद ध्यान प्रमाण, वैशंपायना परियेसा. ऐशिया यजुर्वेदासी भेद शायसी, असती ऐका भरवसी, म्हणे व्यास शिष्याते. मंत्र ब्राह्मण संहिता मिळोनी पडती मिश्रिता, तोची असे मूळ ख्याता, यजुर्वेद म्हणिजे तया. यज्ञादी कर्मक्रियेसी हेची मूळ परियेसी, अभ्यास करीगा विधीसी, म्हणे व्यास शिष्याते. तिसरा शिष्य जैमिनी, त्यासी सांगे व्यासमुनी, सामवेद विस्तारोनी निरोपित अवधारा. उपवेद गांधर्व अत्र, कश्यपाचे असे गोत्र, विष्णू असे दैवत, जगती छंद म्हणावा. नित्य स्रग्वी असे जाण, शुची वस्त्र प्रावरण, मनशांत इंद्रिय दमन, दंडधारी असे रूप. कांचन नयन श्वेतवर्ण, सूर्यासारिखे किरण, षडरत्नी दीर्घ प्रमाण, सामवेद रूप असे. याच्या भेदा नाही मिती, अखिल सहस्र बोलती, ऐसी कवणा असे शक्ती, समस्त शिकू म्हणावया. एका नारायणा वाचोनी, समस्त भेद नेणे कोणी, एक शिष्या जैमिनी, दहा शाखा निश्चित.
सुमंतु नामे शिष्यासी सांगतसे व्यासहर्षी, अथर्वण वेदासी निरोपिले परियेसा.
या अथर्वण वेदासी उपवेद असे परियेसी, मंत्रशास्त्र निश्चयेसी, वैतान असे गोत्र. अधिदैवत इंद्र त्यासी, अनुष्टुप छंदासी, तीक्ष्ण चंद्र कुरेसी, कृष्णवर्ण असे जाणा.
ऐसे रूप तयासी भेद नऊ परियेसी, सुमंतु नाम शिष्यासी सांगतसे श्रीव्यास.
ऐसे चौघा शिष्यास सांगतसे वेदव्यास, प्रकाश केला क्षितीस भरतखंडी परियेसा. या भरतखंडात पूर्वी होते पुण्य बहुत, वर्णाश्रमी आचरत होते लोक परियेसा. या कलियुगा भितरी कर्म सांडिले द्विजवरी, लोपले वेद निर्धारी गोप्य जाहले क्षितिसी. कर्म भ्रष्ट झाले द्विज, म्लेच्छांध पुढे बोलती वेद बीज, सत्व गेले याचिकाज मंदमती झाले जाणा. पूर्वी होते महत्व ब्राह्मणांसी दैवत्व, वेदबळे नित्यत्व भ्रूसरू म्हणती याचिकाज.
पूर्वी राजे याचिकारणे पूजा करीती विप्रचरण, सर्वस्व देती दक्षिणा ते अंगीकार न करीती.
वेदबळे विप्रांसी त्रयमूर्ती वश होते त्यांसी, इंद्रादी सुरवरांसी भय होते विप्रांचे. कामधेनु कल्पतरू विप्रवाक्य होते थोरू, पर्वत करीती तृणाकारू तृण पर्वत वेदसत्वे. ऐसे महत्व ब्राह्मणासी पूर्वी होते परियेसी, वेदमार्ग त्वजोनी सुरसी अनन्य मार्गे रहाटती. तेणे सत्व भंगले हीन यातीसी सेवा करू लागले, अध्यापन करीती मोले वेद विक्रय परियेसा. हीन याती पुढे देख वेद म्हणती मूर्ख लोक, त्यांचे पाहू नये मुख ब्रह्मराक्षस होताती. चतुर्वेदी म्हणविसी लोकासवे चर्चा करीसी, काय जाणसी वेदांसी अखिल भेद आहे ती जाणा. आपुली आपण स्तुती करीसी जयपत्रे दाखविसी, त्रिविक्रम यतीपाशी पत्र मागसी लिहून. आमुचे बोल ऐकोनी जावे तुवा परतोनी, वाया गर्भे भ्रमोनी प्राण आपुला देऊ नका. ऐसे श्री गुरु ब्राह्मणांसी सांगती बुद्धी हितासी, न ऐकती विप्रतामसी म्हणती चर्चा करू. चर्चा करुना जरी येथे भारी दिसेल आमुते, सांगती लोक राजयाते महत्व आमुचे उरेल केवी. सिद्ध म्हणे नामांकिता ऐसे विप्र मद्दोन्मत्ता, नेणती आपुले हिता त्यांची मृत्यू जवळी आला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे वेद विस्तार कथनम नाम षड्विंशोऽध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.